नमस्कार. अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचे हृदय जिंकणाऱ्या एका सुप्रसिद्ध मालिका अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, कहाणी घर घर की आणि लज्जा या मालिकेत महत्त्वपूर्ण पात्रात झळकलेला अभिनेता सचिन कुमार याचे दुःखद निधन झाले आहे. सचिन कुमार याने अंधेरीतल्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. अभिनेता म्हणून काही वर्ष काम केल्यानंतर सचिनने फोटोग्राफर म्हणून काम सुरू केले होते. बॉलिवूडच्या अनेक प्रसिद्ध सेलिब्रिटीचं त्याने फोटोशूट केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सचिन हा गुरुवारी रात्री झोपायला गेला, पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने दारच उघडलं नाही. दुसऱ्या चावीने दरवाजा उघडला असता आत सचिन हा मृतावस्थेत आढळला आहे. त्याचे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेता सचिन कुमार याला भावपूर्ण श्रद्धांजली.